नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड. अ, सन्माननीय आयुक्त समाज कल्याण ओमप्रकाश बकोरिया साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली तसेच आमचे प्रादेशिक उपायुक्त सन्माननीय देवसटवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, चार जिल्ह्यातील क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धा ही आमच्या निवासी शाळेतील संपूर्ण विद्यार्थी तसेच आमच्या चार जिल्ह्यातील अ, संपूर्ण कर्मचारी यांच्या विभागीय स्तरावरील स्पर्धा आपण नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ या ठिकाणी आयोजन केलेले होते. सतरा आणि अठरा हे दोन दिवस आमच्या स्पर्धा चालू होत्या. सतरा तारखेला आमच्या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या स्पर्धा झाल्या आणि अठरा तारखेला आमच्या अ, संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही अ, घेतलेल्या आहेत. तर आत्ताच अ, जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे तो खूप चांगला प्रश्न आहे. आम्ही प्रशासनामध्ये काम करत असताना जो स्ट्रेस असतो, जो लोड असतो, जे आम्हाला म्हणजे अ, संघर्ष असतो, तो एक थोडंसं काही वेळापुरता आम्ही अ, विसरून एक आनंदामध्ये एक चांगल्या पद्धतीनं विरंगुळा म्हणून आम्ही या ठिकाणी अ, खेळाचं नियोजन केलेलं होतं. आमच्या विद्यार्थ्यांना खेळामध्ये आवड निर्माण व्हावी, कर्मचाऱ्यांचा स्ट्रेस कमी व्हावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी खेळा अ, खेळ घेतलेले आहेत. या खेळामध्ये अ, आमचे विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहभागी होऊन चांगल्या पद्धतीनं पारितोषिक प्राप्त केलेले आहेत. तसेच कर्मचारी सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी अ, खेळ खेळलेले आहेत. अ, त्या अनुषंगाने आमच्या चारही जिल्ह्यातील अ, सहाय्यक आयुक्त, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते आणि अ, युनिव्हर्सिटीकडून सन्माननीय अ, ढाले सर पण या ठिकाणी आम्हाला दोन दिवस झालं ते सहकार्य करत आहेत. त्यांचंही मी अ, समाज कल्याणच्या वतीने आभार मानतो आणि संपूर्ण अ, मीडिया आणि संपूर्ण आमचे प्रेक्षक या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. असेच आमचे खेळ दिवंगत व्हावेत आणि राज्यस्तरावर आमचा विभाग अ, प्रथम पारितोषिक घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे आणि अ, ह्या आमच्या कर्मचाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.